Good morning. Video quality कशी आला जरा कमेंट करून सांगा, मग चालू करतो मी व्हिडिओला. व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. 1093ची तोडणी चालू आहे आपल्या.
वांगी पिकामध्ये प्रामुख्याने आता पावसामध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचा स्ट्राईक भरपूर आहे, आभाळी वातावरण आहे. त्यामध्ये उपाययोजना महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक प्लॉटमध्ये किडीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी जे स्प्रेचे नियोजन आहे ते परफेक्ट केलं पाहिजे आणि बुरशीनाशकाचा पण शेतकऱ्यांनी कंपल्सरी वापर केला पाहिजे. काल आपण नवीन लागण 32 दिवसाच्या वेळा वांगी पिकाचा आपण लाईव्ह केला होता, त्याच्यामध्ये जे बुरशीनाशक व्यवस्थापन सांगितले आहे ते शेतकऱ्यांनी नवीन प्लॉटमध्ये त्याचा वापर करा. व्हिडिओ कुठून बघता जर कमेंट करून सांगा. तर पावसाळी सीझनमध्ये रेट चांगला असतो, पण वांगी किडण्याचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे महत्त्वाचे जे औषध व्यवस्थापन आहे ते पूर्ण शेड्यूलप्रमाणे अमावस्या पौर्णिमा नियोजन आधीमध्ये स्प्रे. आता लाल कोळीच्या कुठल्याही स्प्रेच्या औषधाची गरज नाही, फक्त फळ पोखरणाऱ्या अळीवर व्यवस्थित स्प्रेचं व्यवस्थापन आणि नियोजन जर झालं तर आपल्या 1093 वांगीची तोडणी चालू आहे. 1% पण किडक्याचे प्रमाण नाही, किडीचे प्रमाण नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत, किडीला काय केलं पाहिजे काय नाही. बुरशीनाशकाचा वापर शेतकरी मित्रांनो आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा तर झाला पाहिजे प्लॉटवरती. नवीन प्लॉटला आपण काल 32व्या दिवशी कोनिकाचा स्प्रे दिलता, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती दिसतात. 10 ते 12 दिवस आपल्याला कुठलाही बॅक्टेरियल करपा बिरपा याचा प्रादुर्भाव राहत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त चालू प्लॉटला पण कोनिकाचा वापर करा किंवा कोसाईड किंवा ब्ल्यू कॉपर. कॉपर फॉर्म्युलेशन कळीला काही अडचण येत नाही. शेतकऱ्यांचा गैरसमज आहे कॉपरचा स्प्रे झाला की कळी घळ होते काय होते. कॉपरमुळे प्लॉटवरती पण आपल्या जरा हार्डिंग येते आणि त्यामुळे कळी ड्रॉपिंगला काही अडचण येत नाहीत.
1093ला आपण आता कमीत कमी 3 आठवडा तर कंटिन्यू पाऊस चालू आहे, पण आपल्यात कळी ड्रॉपिंग नाही, फळ पोकरणाऱ्या अळीचं कुठेही किडकं नाही, शेंडा अळीचं नवीन प्लॉटमध्ये अडचणी नाहीत. थोडकंच थोडकं पण व्यवस्थित व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो झालं पाहिजे. चॅनलवर नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ क्वालिटी कशी आहे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. वांगी हंगाम 2024मध्ये आता लागण्याला बऱ्यापैकी सुरुवात झाली आहे. व्हिडिओ कुठून बघता जर कमेंट करून सांगा. पावसाळी सीझनमध्ये रेट चांगले असतात, पण किडीचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो 50-60% शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती जातो. मोजक्याच स्प्रेचा वापर करून आपण 100% त्या फळ पोकरणाऱ्या किडीवर व्यवस्थापन नियंत्रण करू शकतो, पण टाईम टू टाईम स्प्रे झाला पाहिजे. जे शेतकरी वांगी लागण करतात त्यांनी कमेंट करून सांगा तुमच्यात किडीचं किती प्रमाण आहे आता सध्याला. झालं फोन करायला हां आणि गेले नाही त्याने आता पाऊस पडला आणि चालला.
ते कवठेमहांकाळ आणि.
पावसाळ्यात शेतकरी मित्रांनो जेवढं कीटकनाशकाचा वापर झाला पाहिजे तेवढा बुरशीनाशकाचा पण वांगी पिकामध्ये वापर झाला पाहिजे, तरच आपल्या पाना झाडाची पत्ती ते क्वालिटी राहते शेतकरी मित्रांनो. किती भरला रे मग बारड्या? तिन्ही भरलं. भरपूर पाऊस पडला तरी पण सकाळी तोडणीला कुठल्याही गॅप घ्यायचा नाही शेतकरी मित्रांनो. वांगी पिकामध्ये जेवढं किडीला आपण स्प्रेला जेवढं महत्त्व देतो तेवढं बुरशीनाशकाला पण शेतकरी मित्रांनो महत्त्व दिलं पाहिजे. बुरशीनाशकाचा वापर झाला तरच वांगी पिकामध्ये आपल्याला जे नवीन निघणाऱ्या कळ्या असू द्यात, फुलं असू द्यात, ती ड्रॉपिंगचं प्रमाण कमी येतं. शेतकरी मित्रांनो स्प्रेमधून आपल्याला बुरशीनाशकाचा आठवड्यातून जसं आपण किडीवर आता कीटकनाशकाचा वापर जो आपण एकदम काटेकोरपणे करतो तसं बुरशीनाशकाचा वापर झाला पाहिजे. आणि आपल्या वांगी पिकावरती <clears throat> जेवढा मधमाशाचं प्रमाण जास्त राहील त्याच्यासाठी आपल्याला काय करता येत असेल तर त्या गोष्टी कराव्या लागतात शेतकरी मित्रांनो. प्लॉट कसा आहे बघा जरा कमेंट करून सांगा. व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा. प्लॉट आवडल्यास लाईक करा आणि 100% आपल्याला फळ पोकरणारे नियंत्रणासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो, अमावस्या पौर्णिमा नियोजन आणि सुधारित 2024चा पण आता आपण फळ पोकरणाऱ्या अळीचा नवीन औषधाच्या कंपनीसहित आपण व्हिडिओ हे केलेला आहे. सुंदर शेतकरी मित्रांनी रिझल्ट आलेले आहेत. चॅनलवर नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर आपण वांगी पिकातील नुसतं वांगी पिकातील जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते आपण यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. फुलकळी व्यवस्थापन एक जबरदस्त शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत. फुलकळी व्यवस्थापन कसं केलं, फुलकळी कशी निघली पाहिजे, निघलेली फुलकळी आपल्याला ती वांगी तयार होईपर्यंत आपल्या झाडावर राहिली कशी पाहिजे, ह्याच्यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या सुंदर सुंदर उपाययोजना आहेत. शेतकरी मित्रांनो स्टेज वाईज काम केलं पाहिजे.
थ्रिप्स नियोजन, लाल कोळी नियोजन, फळ पोखरणारे आळी नियोजन ह्याची सुंदर सुंदर शॉर्टच्या माध्यमातून आपण शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहेत. आणि आता आपला नवीन लागणीच्याला 32 दिवस पूर्ण झालेले आहेत, 33वा दिवस असेल. काल 32 दिवसापर्यंत आपण शेवटचा व्हिडिओ केलेला आहे. डे वाईज शेतकरी मित्रांनो व्हिडिओ केलेले आहेत. रोपांची क्वालिटी किती कशी असावी, कितव्या दिवसाची रोपं असावी, ह्याचं पूर्ण सुंदर सुंदर आपण पाक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्लॉटची क्वालिटी आणि आपण काय काय रसायन कसं केलं, ड्रिंचिंग काय केलं, नागा व्यवस्थापन काय केलं, ह्याच्यासाठी आपण सुंदर सुंदर व्हिडिओ आपण टाईम टू टाईम यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना वांगी याची लागण करायची आहे त्याने आपल्याकडे प्लॉट जर बुक करायचा असेल तर लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. कमेंटमध्ये तुमचा नंबर टाका, आपण त्याला कॉन्टॅक्ट करू. आपण सुंदर तुम्हाला औषधाचे आणि ह्याचे रसायनचं एक नंबर शेड्यूल पूर्ण लावून देऊ शेतकरी मित्रांनो. नमस्कार राजेंद्र चव्हाण साहेब, नमस्कार. तुम्ही वांगी लागण करता असेल तर कोणती व्हरायटी करता ते पण जरा कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्वालिटी आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. या पावसाळी हंगामामध्ये आपण आपल्या वांगी पिकाला 3 बुरशीनाशकाचा वापर केला आहे. पहिला आपण रोकू मारलं होतं, त्यानंतर कॅबरेटॉप मारलं होतं शेतकरी मित्रांनो, त्यानंतर Z78. 4 दिवस गॅपच्या ह्याच्यानं आपण औषधाचा स्प्रे घेतलेला आहे. त्यामुळे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती दिसत आहेत. कमीत कमी 10 ते 12 दिवस झालं, एक आड तर कमीत कमी संध्याकाळी फुल पाऊस आहे शेतकरी मित्रांनो. रात्री तर पाऊस भयानक पडला आहे, वारं भरपूर होतं. वांगी पिकामध्ये जेवढं प्रामुख्याने आपण किडीसाठी नियोजन करतो तेवढं बुरशीनाशकाचं पण शेतकरी मित्रांनो परफेक्ट नियोजन करून घ्या, तरच आपली वांगी डेली हार्वेस्टिंग होतील. नुसतं आपण किडीचं जर नियोजन करत बसला तर वांगी झाडाला जर बुरशीनं जर फुलकळी व्हायली तर तुम्ही वांगी तोडणार कुठली. त्यामुळे बुरशीनाशकाचा वापर वारंवार शेतकरी मित्रांनो झाला पाहिजे. झाडाची पानं कंटिन्यू राहिली पाहिजेत. आज आपल्या प्लॉटला लागण होऊन 5 महिने झाले असतील कंप्लीट, तरी पण आपल्या प्लॉटवरची कंडिशन बघा. आपली जुनी पानं आहे आपण मेंटेन करून ठेवलेली आहेत. त्याच्यासाठी काही विशेष मोठा खर्च करायला लागत नाही शेतकरी मित्रांनो. चालू आहे या स्प्रेमधून आपल्याला त्याला नियोजन करायला लागतंय.
जे आपल्याकडे प्लॉट कन्सल्टिंगला आहे ते एकदम सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो. 1% ते 2%च आपल्या ज्या शेतकरी मित्रांचे जे आपल्याकडे प्लॉट आहेत तेवढ्याच किडीचं प्रमाण आहे. 70, 100, 400 झाडात आपल्या काय मित्राचं डेली 70 ते 80 किलो माल निघतो. 2 ते 3च वांगी किडकी निघतात शेतकरी मित्रांनो. त्याला आश्चर्य वाटायला, तो 2 ते 4 वर्ष झालं लागण करतो, ह्या वर्षी आपल्याकडे कन्सल्टिंगला प्लॉट आहे. सुंदर रिझल्ट आलेले आहेत. कुठलंही त्याला डोक्याला टेन्शन नाही. आपण दिलेल्या शेड्यूलप्रमाणे स्प्रेचं नियोजन करायचं आणि बिनधास्त राहायचं शेतकरी मित्रांनो. वांगी पिकामध्ये असं काय असं औषधाचा वापर आवाढवी करायला लागत नाही. सिस्टमॅटिक जे आपल्याला लागतंय नाही ते महत्त्वाचे औषधं महत्त्वाच्या वेळेला गेले पाहिजेत. त्याच्यासाठी सुंदर आपण नियोजन करून देतो. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचे त्यांनी बुक करून घ्या. कमीत कमी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण डेली व्हिडिओ टाकत असतो, डेली आपल्या वांगी पिकाचे व्हिडिओ चालू असतात. त्यामुळे नवीन नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि कोण महत्त्वाच्या टिप्स शेतकरी मित्रांनो सांगत नाही. ज्या टिप्स आहेत नाही त्या आपण ज्ञान दिल्याने वाढते, काही अडचण येत नाही शेतकरी मित्रांनो. आपल्याला आता बऱ्याच अडचणी आल्या आहेत, सांगू नको असं करून. काही अडचण नाही शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीत वापर करा. कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं निघेल हे आपल्या चॅनलचा उद्देश आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहून तुमच्या शेतीत वापर करा. भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, शॉर्टच्या माध्यमातून ड्रेंचिंग नियोजन, नांगळे नियोजन याचे सुंदर सुंदर आपण रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या पिकामध्ये आलेले आहेत. त्याचे रिझल्ट कसे आले ते पण आपण शेतकरी मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले. जे शेतकरी वांगी उत्पन्न घेणार आहेत म्हणजे लागण करणार आहेत त्यांनी आपला यूट्यूब चॅनल कमीत कमी सबस्क्राईब करून ठेवला तर व्हिडिओ येत राहतील, त्याच्यावरचे व्हिडिओ बघून तुमच्या शेतीत वापर करू शकता. विल्टिंग, मर ह्याच्यावर एकदम मोजक्याच औषधात शेतकरी मित्रांनो 100% नियंत्रण करता येते. त्याचे पण व्हिडिओ आपल्यावर आहेत. वांगी पिकामध्ये मरीचं प्रमाण पण असतं, त्याचं सुंदर सुंदर आपण एकदम छान कंपनीच्या औषधात सहित आपण शेतकरी मित्रांनो सांगितले आहेत. जर मी घटक सांगितला तर ते घटकचं बऱ्याच शेतकऱ्यांना हे घटक कुठल्या औषधात आहे माहीत नसते. त्यामुळे आपण कंपनीच्या औषधात सहित सांगितलेलं, आपण काय कुठल्या कंपनीची ॲडव्हर्टाईज करत नाही. जे आपल्याला 100% रिझल्ट आले ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. चालते, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तोडणी चालू आहे, आता थांबून चालणार नाही मला.